आता अश्वत्थाम्यावरच्या प्रेमाचं गाढ स्नेहात रूपांतर झालं होतं. सगळ्या हस्तिनापुरात तो एकटाच आता माझा जिव्हाळ्याचा मित्र झाला होता. एकदा तो आणि मी गंगेच्या काठी बोलत बसलो होतो. सहज बोलता बोलता तो म्हणाला, कर्णा, तू मला आवडतोस याचं कारण केवळ तुझा स्वभाव हेच नाही, तर तुझं हे सुंदर शरीरही त्याला कारण आहे. इतका सुंदर दिसतो की काय मी? होय. तुला याची कल्पनाही नसेल की तू रोज ज्यावेळी स्नान करून भर उन्हातून गंगेवरून येत असतोस तेव्हा सगळे सामाजिक बंधनांचे नियम धाब्यावर बसवून या नगरातील स्त्रिया काहीतरी कारण काढून सौधावरची गवाक्ष उघडतात केवळ तुला पाहण्यासाठी. काय म्हणतोस काय अश्वत्थाम्या? असं असेल तर मग आजपासून मला गंगेचा मार्ग बदलावा लागेल. होय कर्णा, तुझे वृषभासारखे भरगच्च खांदे, जास्वंदीच्या फुलासारखे लाल गाल, त्यावर तुझ्या कानांतील कुंडलांतून पडणारी तेजाची निळसर वलयं, खड्गाच्या पात्यासारखं सरळ आणि धारदार नाक, धनुष्याच्या दंडासारख्या वक्र आणि रेखीव भुवया, काटेभोवरीच्या फुलासारखे निळेशार डोळे, थाळीसारखं भव्य कपाळ, मानेवरून खांद्यावर रुळणारे महाराजांच्या मुकुटातील सोन्यालाही लाजवतील असे सोनेरी कुरळे दाट केस आणि रथाच्या खांबासारखे शरीराचे पिळदार स्नायू, असं सारं स्वर्गवैभव असल्यावर कुणाला तू आवडणार नाहीस? अश्वत्थामन, खरं बोललो तर तू रागावणार नाहीस अशी माझी खात्री आहे. सांग कर्णा, तुझ्या वडिलांना का नाही यापैकी एकही गोष्ट कधी आवडली? या सहा वर्षात त्यांना आणि त्यांच्या लाडक्या अर्जुनाला कर्ण म्हणजे कोण आणि कुठं आहे हे तरी माहीत आहे काय? खरं आहे कर्ण, पण तू एकटाच असा नाहीस. शस्त्रविद्या शिकण्याच्या निमित्तानं निषाद पर्वतावरून शेकडो योजनं तुडवीत आलेल्या निषाद राज हिरण्यधनूच्या पुत्राचं, एकलव्याचंही हेच दुःख आहे.
तुला तुझं मन मोकळं करायला निदान इथं मी तरी आहे. पण त्या एकलव्याला काय वाटलं असेल माझ्या बाबांच्याविषयी? कल्पनाही करवत नाही. बाबा असे का वागले ते मी कसं सांगू? सगळ्याच पुत्रांना आपल्या पित्यांची अंतरंगं ओळखता येत नाहीत वसू. त्याचं उत्तर सहज सत्य होतं आणि म्हणूनच ते मला अतिशय आवडलं. मला तरी अधिरथ बाबांच्या मनात काय काय कल्पना आहेत हे कधी सांगता आलं असतं काय? अश्वत्थाम्यानं करून दिलेल्या एकलव्याच्या आठवणीमुळं एक समदुःखी म्हणून कधीही न पाहिलेल्या एकलव्याबद्दल मला नकळत एक प्रकारचा अननुभूत आदर वाटू लागला. एकदा मी आणि अश्वत्थामा खड्गाच्या आखाड्याजवळ उभे होतो. त्या आखाड्याभोवती पहारेसारख्या सळ्यांचं भक्कम कुंपण होतं. त्या कुंपणातील एका सळीचं टोक वाकवून कुणीतरी जमिनीला टेकविलं होतं. ते तसंच होतं. ती एकच सळी त्या कुंपणातून बाहेर पडल्यामुळं विद्रूप दिसे. ती सरळ करावी म्हणून मी तिला हात लावला. तेव्हा चटकन अश्वत्थामा म्हणाला, नको कर्णा. सगळ्यांनी तिच्यावर प्रयोग केले आहेत. एके दिवशी रागाच्या भरात भीमानं ती वाकवली आहे. दुसऱ्या कोणालाही ती सरळ करता आलेली नाही. तोच कधीतरी ती सरळ करील. अस्सं? मग मी करू काय ती सरळ? मी त्याच्या डोळ्यांत पाहत विचारलं. नाही जमायचं तुला ते. अस्सं? मी पायातली पादत्राणं बंद सोडवून काढून बाजूला ठेवली. उत्तरीय कमरेला गुंडाळलं आणि त्याला म्हणालो, ही सळी डाव्या हातानं पुन्हा होती तशी सरळ करून त्या कुंपणात बसवितो बघ. मी त्या सळीजवळ गेलो. एकदा आकाशात पाहिलं. गुरुदेव तळपत होते. डाव्या हातात सगळी शक्ती एकवटली. डोळे मिटून ताकदीनं ती सळी डाव्या हातानं झटक्यात वर ओढली. पहिल्या झटक्यातच ती कमरेइतकी वर आली. तिचं वर आलेलं टोक खांद्यावर घेऊन डाव्या हाताच्या पंजानं हळूहळू ते होतं तसं कुंपणाच्या मंडलात मी पुन्हा बसविलं. अश्वत्थामा गप्पच बसला. माझ्या पाठीवर थाप मारण्यासाठी त्यानं आपला हात पाठीवर टेकविला. पण लागलीच त्यानं तो वरच्यावर उचलला.
काय झालं रे अश्वत्थामन? मी त्याला आश्चर्यानं विचारलं. अरे, तुझ्या अंगाचा अग्नीसारखा चटका बसतोय. भेदरट नजरेनं माझ्याकडं पाहत त्याने उत्तर दिलं. त्यानंतर कधीतरी भीमानं ती सरळ केलेली सळी पाहिली असावी. तो रोज एक सळी वाकडी करून जात होता. मी रोज रात्री त्यानं वाकडी केलेली सळी डाव्या हातानं सरळ करीत होतो. हे छुपंसत्र चांगलं एक मास चाललं.